अलंकाराने वस्तू किंवा एखादी स्त्री अलंकाराने जशी अलंकार परिधान करून ती छान दिसण्याचा प्रयत्न करते, तशी आपली मराठी भाषेसाठी काही अलंकार आहेत. तर पहिल्या अलंकाराचं नाव आहे रूपक अलंकार. रूपक अलंकार. दुसरा आहे, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अलंकार शिकवणार आहे. इयत्ता 5वी, 10वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय छान असं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. व्यतिरेक अलंकार. दुसरा आहे व्यतिरेक अलंकार. तिसरा आहे दृष्टांत अलंकार. चॅनलवरती नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत जरूर पोहोचवा, कारण आपण हे अलंकार आपल्या इयत्ता 4थी, 9वी, 10वीच्या मुलांसाठी आपण शिकून घेत आहोत. परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न येतो आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांना समजत नाहीये, कारण अलंकार आपण शिकतो परंतु आपण लक्षात ठेवत नाही. मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे आणि खूप सारं बेसिक नॉलेज आपण याच्याविषयी घेणार आहोत. तर आता हा आहे अलंकार, मराठी भाषेचा साज, थोडक्यात आपल्या मराठी भाषेचा साज. तर सर्वप्रथम रूपक अलंकाराची मी तुम्हाला व्याख्या सांगणार आहे. रूपक अलंकार म्हणजे आई म्हणजेच परमेश्वर होय. जर पहिलं उदाहरण जर पाहिलं, सोपं उदाहरण पहा, आई म्हणजेच परमेश्वराचं रूपच किंवा परमेश्वरच होय, परमेश्वरच होय. समजा हे उदाहरण आहे, बरोबर. तर आई हे काय आहे? उपमेय आहे. काय आहे? उपमेय, उपमेय. आणि परमेश्वर हे काय आहे? उपमान. तर अशा प्रकारे प्रत्येक वस्तूला आपण उपमा देतो, बरोबर की नाही? साखरेसारखे गोड, मधापेक्षा गोड, अशा प्रकारे. तर याला आपण रूपक अलंकार असं म्हणतो. तर याची काही उदाहरणं आहेत पहा, जसं की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. लहान मुलाला कोणाची उपमा दिली आहे? मातीच्या गोळ्याची उपमा दिलेली आहे, बरोबर की नाही? तर अशा प्रकारे. त्यानंतर समजा उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता असते. जसं की शाळा म्हणजे दुसरी माताच होय. शाळा आणि माता या दोन्हींचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आता दुसरं आहे व्यतिरेक. व्यतिरेक म्हणजे काय? अतिरेक. अतिरेक किंवा वी अतिरेक, याचं फोड कशी होते? वी अतिरेक, वी अतिरेक. जे कोणी चॅनलवरती नवीन जॉईन झाले असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की आता नुकतीच सराव परीक्षा इयत्ता 10वीची सुरू होणार आहे आणि 9वीची सेकंड युनिट टेस्ट सुरू होत आहे. यासाठी अलंकार हा एक भाग आपण घेऊन येत आहोत. तर यासाठी पहा, यामध्ये तुम्हाला अलंकाराची काही उदाहरणं दिलेली आहेत. पहा, रूपक अलंकाराची, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा होय, शाळा म्हणजे दुसरी माताच होय, आमचे काका साक्षात जमदग्नीचा अवतार, बरोबर. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय.
उठ पुरुषोत्तमा वाट पाही रमा, दावी चंद्रमुखा सकळा माशी. प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, हा आंबा म्हणजे केवळ साखर. तर साखर आणि आंबा यामध्ये फरक आहे की नाही? आहे, परंतु आंब्यासारखी साखर आणि साखरेसारखा आंबा ही त्याला काय केली, उपमा केलेली आहे. फकीरा मूर्तिमंत वारणेचा वाघच, आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, या पद्धतीने. आता दुसरा आहे व्यतिरेक अलंकार. व्यतिरेक अलंकार म्हणजे काय? वि अतिरेक, वि अतिरेक. अमृतौनी गोड नाम तुझे देवा. उपमान आणि उपमेय. उपमान जे आहे ते अमृताहून दिले, अमृताची याला उपमा दिलेली आहे नामाला. नाम म्हणजे उपमेय आणि याला उपमा दिलेली आहे अमृताची, म्हणून आपण अमृताला काय म्हटलंय? उपमान, आणि नामाला काय म्हटलंय? उपमेय. स्पष्टीकरण काय दिलंय इथं? देवाचे नाव हे उपमेय आहे आणि अमृत हे उपसमान आहे, पण हे देवाचे नाव अमृतापेक्षा गोड म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असल्यामुळे व्यतिरेक अलंकार झालेला आहे, म्हणजे अति झालेला आहे. ओके, बरोबर. तर अजून याची काही उदाहरणं आपण पाहू शकतो. 2-3 उदाहरणं आपण घेऊया आणि मग पुढे जाऊया. याचं नवीन कोणी चॅनल असेल कमेंट्स करा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रपर्यंत जरूर पोहोचवा, नवी दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत. व्यतिरेक अलंकाराची काही उदाहरणं आहेत पहा. कामधेनूच्या दुग्धाहूनही ओज हिचे बलवान, तू माऊलीहून मयाळ, चंद्राहून शीतळ, पाण्याहून पातळ, कल्लोळ प्रेमाचा. याप्रमाणे म्हणजे माऊलीहून मयाळ, माऊली म्हणजे आई, आईहून मायाळू कोणीही नसतं जगामध्ये. चंद्राहून शीतल, चंद्राहून शीतल, पाण्याहून पातळ, पातळ म्हणजे लिक्विड पदार्थ, ती पाण्यापेक्षा लिक्विड अजून काय आहे? कुठलीच गोष्ट नाही, सगळ्यामध्ये विस्कॉसिटी असते. कल्लोळ प्रेमाचा म्हणजे एवढं प्रेम की विचारू नका. तर दुसरा प्रश्न आहे, सर्व दानाहून मरणोत्तर देहदान हे सर्वोत्तम उत्तम. देहदान, देह म्हणजे आपले शरीर ऑर्गन जे असतात, अवयवदान, याला आपण देहदान म्हटलं आहे. मरणोत्तम सर्वात उत्तम जर असेल तर कुठलं देहदान आहे. मखमलीहून मऊ तुझे गालबाळा, गुलाबाहून बालगुलाब हा फुललेला. अशा प्रकारे जे उपमा दिल्या जातात याला आपण व्यतिरेक अलंकार असं म्हणतो. तिसरं अलंकार आहे दृष्टांत. दृष्टांत म्हणजे काय? दृष्टांत अलंकार म्हणजेच उदाहरणार्थ हरणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मजलाही झाले तैसे देवा. म्हणजे काय, या चरणामध्ये देवाच्या दर्शनाहून मनाची अवस्था व्याकुळ झाली आहे हे पटवून देण्यासाठी हरणाच्या पाडसाचे एक उदाहरण दिले. हे उदाहरण इतकं सुंदर सांगितलेलं असतं की आपल्या डोळ्यासमोर तो दृष्टांत उभा राहतो. म्हणजे कुठली अशी काही कधी कधी ना कथा कार जे असतात ते कथा सांगतात तर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात. अतिशय सुंदर अशी कथा सांगतात, म्हणजेच काय आपल्यासमोर ते दृष्टांत उभा करतात आणि आपलं एक भावनिक नातं त्याच्याशी जोडलं जातं. याला आपण दृष्टांत अलंकार असं म्हणतो. कवित्री कवयित्री भानुपात्रा सुद्धा यांनी सुद्धा अतिशय छान असं इथे दृष्टांत दिलेला आहे हरणाच्या पाडसाचा. दुसरा आहे, एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी जेव्हा त्याच अर्थाचे समर्पक उदाहरण दिले जाते तेव्हा त्याला आपण दृष्टांत अलंकार असं म्हणू शकतो. त्याचं उदाहरण आहे, चंदनाचे पाय, पायही चंदन, तुका म्हणे तैसा सज्जनाहुनी, पाहता अवगुण मिळेचिना संत तुकाराम. म्हणजेच काय, याच्यामध्ये चंदनाचा हात आणि चंदनाचा पाय, तुका म्हणे तैसे सज्जनापासून. तर तुमच्यासमोर चंदनाचं लाकूड उभं असेल, चंदनाचे हात आणि पाय कसे असतील हे दृष्टांत उभा राहतो, याला दृष्टांत उदाहरण म्हटलं जातं. दुसरं, संत चोखामेळा यांनी आपल्याला आता चौथी पाचवीला कविता सुद्धा होती, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. ऊस वाकडा आहे परंतु त्यातील आतला रस जो आहे तो वाकडा नाही आहे. तर वरच्या रंगाला काय भुललाय, आतील अंतर्मन बघा तुम्ही. तर या प्रकारे दृष्टांत जो उभा केला आहे तो खूप सुंदर केला आहे. अशा प्रकारे दृष्टांत अलंकार झाला. चौथा अलंकार जो आहे चेतना गुणोक्ती उदाहरण. तर चेतना गुणोक्ती अलंकार म्हणजेच काय, तर याचे एक उदाहरण आहे, डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरून. एक अतिशयोक्ती दिलेली असते किंवा एक हे केलं आहे याच्यामध्ये, काळोखाच्या उशीवरून अगदी डोके अलगद वर उचलून घरे माणसाप्रमाणे जागी होतात असं वर्णन केल्यामुळे इथे घरावर मानवी भावनाचे आरोपण झालेले आहे. घर अगदी निर्जीव आहे परंतु आपल्याला ते काय वाटतं, सजीव असं वाटतं. म्हणजे निर्जीव घरांना चेतनात्मक दिले जाते, त्या ओळीला आपण चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, लाकडाहून मऊ किंवा लाकडाहून प्रेमळ अशी जी उदाहरणं दिली असतात मानवाला अचेतन वस्तूला म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव वस्तूंचे उदाहरण दिले जातात आणि त्याच्यामध्ये जीव ओतला जातो, त्याला आपण चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणतात. तर तुम्हाला हे चारही अलंकारांच्या व्याख्या आता चांगल्या प्रकारे समजल्या असतील असं मला वाटतं. जेव्हा अचेतन किंवा निर्जीव वस्तूंना सचेतन करून त्यावर सजीव प्राण्यांचे किंवा मानवी ओळींचे अलंकार साधला जातो, याला आपण चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ काय, याचं उदाहरण, चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या बोलेना फुलेना. तर हे जे गाणं आहे ना, तर चाफा हा काही बोलत नाहीये, चाफा चालत पण नाहीये, परंतु चाफा काही खंत केला तरी तो काही फुलत नाही. म्हणजे चाफ्याला एका मानवी व्यक्तीची उपमा दिली. जसं माणूस या प्रकारे रुसतो, फुगतो, बोलतो, अबोल राहतो, तर चाफा म्हणजे फूल आहे आणि चाफ्याला उपमा दिलेली आहे, याला आपण चेतना गुणोक्ती उदाहरण म्हणतो. म्हणजे चाफा बोलेना, चाफा चालेना, हे जे उदाहरण आहे, गाणं आहे, चाफा बोलेना चाफा चालेना, अतिशय सुंदर असं आहे. चाफा खंत करी काही केल्या फुलेना. तर ही जी उपमा आहे चाफ्याच्या झाडाला दिलेली, चाफ्याच्या फुलाला दिलेली, त्याला आपण चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणूयात. तर आपण आता लक्षात ठेवूयात की हा सर्वप्रथम आहे रूपक अलंकार, दुसरा आहे व्यतिरेक अलंकार, तिसरा दृष्टांत अलंकार आणि चेतना गुणोक्तीचा अलंकार. तर हे चार अलंकार आहेत. सगळ्यात प्रथम जो आहे उपमेय आणि उपमान, या दोन्हींचं एकरूप दिलेलं असतं, याला आपण उपमेय रूपक अलंकार म्हणतो. आता व्यतिरेक अलंकारामध्ये काय केलं, उपमान हा उपमेयपेक्षा श्रेष्ठ दाखवला जातो, याला आपण व्यतिरेक अलंकार असं म्हणतो. दृष्टांत अलंकारामध्ये विचार पटवून देण्यासाठी एक काही समर्पक उदाहरण दिली जातात, याला आपण दृष्टांत अलंकार म्हणतो. आणि इथे निर्जीव वस्तू सजीव वस्तू समजणे म्हणजेच मानवी भावभावनांचे आरोपण करणे, याला आपण चेतना गुणोक्तीचं उदाहरण समजूयात. तर यामध्ये काही उदाहरण दिले आहेत, आपण कृती दिलेली आहे, आपण कृती सोडून घेऊया. त्याच्यामध्ये कृती दिलेली आहे पहा, काय दिले प्रश्न क्रमांक 1 मध्ये व्यतिरेक दिलेले, त्याची व्याख्या दिली आहे. काय सांगितले, जेव्हा कोणत्याही काव्यपंक्तीत व वाक्यात उपमेय श्रेष्ठ दाखवले जाते तेव्हा व्यतिरेक हा अलंकार होतो. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, म्हणजे देवाचं नाव अमृतावरूनही गोड आहे. अमृत तर आहेच, पण अमृतापेक्षा श्रेष्ठ दाखवण्यात आलेलं आहे, त्याला आपण व्यतिरेक अलंकार असं म्हणतो. दुसऱ्या अलंकाराची व्याख्या तुम्हाला दिली आहे इथे चेतना गुणोक्ती. जेव्हा एखादी अचेतन निर्जीव वस्तू सचेतन सजीव आहे असं दाखवलं जातं, म्हणजे निर्जीव वस्तू सजीव आहे असं दाखवलं जातं, तेव्हा त्या उदाहरणाला आपण काय बोलतो, चेतना गुणोक्ती उदाहरण असं म्हणतो. म्हणजेच काय, मानवाप्रमाणे किंवा प्राण्याप्रमाणे निर्जीव वस्तू बोलतात, थोडक्यात असं उदाहरण असतं. दुसरा प्रश्न आहे, पुढील ओळीतील उपमेय व उपमान ओळखा. उपमेय जानकीचे नयन, हे पहा, नयन कमल ते उघडिता हलके जागे हो जानकी, याचं उपमेय जे आहे ते जानकीचं नयन आणि उपमान कशाची उपमा दिलेली आहे त्याला, कमळाची. नयन कमल, कमल म्हणजे कमळ, कमळाची उपमा दिलेली आहे. दुसरं उदाहरण आहे याचंच पहा, उठ पुरुषोत्तमा वाट पाही रमा, दावी चंद्रमुख मुखचंद्रमा सकळी कांशी. यामध्ये उपमेय ही श्री विष्णूंचं मुख आहे, उपमान म्हणजे चंद्रमा आहे. Just minute. तर यामध्ये श्री विष्णूचं मुख आणि इथे चंद्रमा दिलेलं, उपमान म्हणजे चंद्रमा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 विचारले तुम्हाला, पुढील ओळीतील अलंकार ओळखून उपमान उपमेय लिहा किंवा स्पष्टीकरण करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त इथं नवी दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जे कोणी नवीन जॉईन असतील ते, कारण की हा आपण अलंकार म्हणजे काय, अलंकारांच्या व्याख्या आपण पाहतो आहोत आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ. अलंकार हा रूपक अलंकार हा रूप अलंकार आहे, रूपक अलंकार आहे. उपमेय आहे शाळा आणि उपमान आहे माता. म्हणजे इथं प्रश्नच असं विचारलाय, शाळा म्हणजे दुसरी माताच. स्पष्टीकरण काय देणार आहोत आपण, या उदाहरणात उपमेय उपमान हा अभेद असून दोन्हींची एकरूपता साधली आहे, म्हणून हा रूपक अलंकार आहे. अतिशय सोपा आहे.
दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे? पुढील ओळीतील उपमेय आणि उपमान ओळखून अलंकाराचे नाव लिहा. एवढं आपण उदाहरण पाहूया आणि हा व्हिडिओ इथं स्टॉप करूया, कारण बाजूला गाण्यांचा आवाज आला आहे आणि या आवाजामुळे फार डिस्टर्ब होते. ठीक आहे, इथे सप्ताचा कार्यक्रम सुरू आहे. पहा, पुढील उदाहरण वाचा व तक्ता पूर्ण करा. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहून शीतळ, पावनेहून पातळ आणि कल्लोळ प्रेमाचा. यामध्ये तू परमेश्वर गुरु उपमान दिले माऊली, चंद्राला दिलेलं आहे पाणी आणि इथे काय दिले मायाळपणा, शीतलता आणि पातळपणा. पाण्याला दिले पातळ, चंद्राला शीतल आणि माऊलीला मायाळपणा. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मला कसा वाटला कमेंट्स, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आपण आज पाहिलं अलंकार म्हणजे काय आणि अलंकाराचे सर्व प्रकार आज आपण पाहिले. पुढील भागामध्ये पुढील व्याकरण घेऊया मराठीत समजून. इथे सर्व विषयांचा अभ्यास तुम्हाला अगदी बेसिकपासून शिकवला जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ टिकून राहा. व्हिडिओ शॉर्ट पण नक्की पाहा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चला तर मग धन्यवाद, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, see you.